महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या आश्चर्यकारक निकालानंतर महाराष्ट्रातील तसेच देशातील जनतेचा EVM व निवडणूक आयोग यांच्या कार्यप्रणालीवर संशय निर्माण झालेला आहे. देशाचे लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगाने दिलेल्या मतदार यादीचे 6 महिने अभ्यास केल्यानंतर पत्रकार परिषदेत निवडणूक आयोग हा भारतीय जनता पक्षाला निवडणुकीत विजयी करण्यासाठी मदत करीत असून वोट चोरीचा आरोप प्रत्यक्ष पुराव्यासह देशाला दाखवून दिला आहे. राहुल गांधी यांच्या भंडाफोडनंतर घुग्घूस काँग्रेस शहर अध्यक्ष व काँग्रेस नेते यांनी घुग्घूस शहरातील तसेच ग्रामीण भागातील मतदार यादी तपासणी केली असता अनेक त्रुटी, अनेक भोंगळ कारभार त्यांच्या निदर्शनास आले आहेत. घुग्घूस शहरातील केमिकल वार्डातील सध्या स्थितीत बंद असलेले घर क्रमांक 350 हे सचिन बांदूरकर यांच्या मालकीचे असून या घरात विविध जाती धर्माचे आडनावाचे जवळपास 119 मतदार राहत असल्याचं मतदार यादीतून दिसून आले. या घटनेची सत्यता तपासण्याकरिता काँग्रेस पदाधिकारी त्या घरात गेले असता तो घर बंद अवस्थेत असून त्या ठिकाणी कुणीच राहत नसल्याचं उघड झाले. शहरातील संपूर्ण मतदार यादीत भोंगळ कारभार आहेत. 0 क्रमांकाचे अनेक घरं शहरात असून 100 क्रमांकाच्याही अनेक मतदार राहत असल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे.
देशातील विरोधी पक्षाचे नेते राहुलजी गांधी यांनी निवडणूक आयोगाची वोट चोरी देशासमोर आणली. त्या अनुषंगाने चंद्रपूर विधानसभेअंतर्गत येणारे मतदार याद्यांची पडताळणी काँग्रेस अध्यक्ष राजूभाऊ रेड्डी व आमच्या टीमने केली असता आम्हाला असा धक्कादायक प्रकार या ठिकाणी दिसून आलेला आहे. घुग्घूस शहरातील केमिकल वार्ड इथं राहणारे सचिन बांदूरकर यांच्या 600 स्क्वेअर फूट घराच्या बांधकामात तब्बल 111 मतदार राहत असल्याचं धक्कादायक प्रकार या ठिकाणी उघडून आलेला आहे. तसंच घुग्घूस शहरात अनेक नागरिक हे 0 क्रमांकाच्या घरात राहतात, 100 क्रमांकाच्या घरामध्ये 65 राहतात आणि याच्यापेक्षा महत्त्वाचं आणि भीषण असं चंद्रपूर विधानसभेतलं 1000 मतदारांचं गाव असलेलं पिपरी या गावामध्ये 375 या क्रमांकाच्या घरामध्ये तब्बल 100 लोक राहतात. चंद्रपूर विधानसभेतली ही मतदारांची मतांची चोरी जी आहे या ठिकाणी झालेली आहे आणि काँग्रेस कमिटीतर्फे आमचा हा सरप निवडणूक कमिशनवर आरोप आहे की त्यांनीच ही मतदार चोरी केलेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका तोंडावर आहे. या मतदार चोरी करणाऱ्यांवर, या चुकीच्या मतदार यादी बनवणाऱ्यावर आणि मतदार यादीत भोंगळ कारभार करणाऱ्या अधिकाऱ्यांवर देशद्रोहांचा गुन्हा झाला पाहिजे, दर्ज झाला पाहिजे, त्यांच्यावर सक्त कारवाई झाली पाहिजे. अन्यथा काँग्रेस कमिटीच्या वतीनं तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. बोगस वोटिंगचा या शहरामध्ये पत्ताच लागू शकत नाही. हा शहर मिनी इंडिया आहे आणि संपूर्ण देशभरातून या ठिकाणी अनेक मजूर कामाकरिता आलेले आहे. मात्र घर क्रमांकच या शहरामध्ये एकाच घर क्रमांकावर जर 100-100 200 लोक राहत असतील तर मतचोरींचा पता कसा लागणार आहे?
अंदाजे हजारो मतदार या ठिकाणी फेक असल्याचा आमचा स्पष्ट आरोप आहे.
नमस्कार, घुग्घुस शहर कांग्रेस कमेटी की ओर से आज प्रेस कॉन्फ्रेंस लिया गया है. इस प्रेस कॉन्फ्रेंस में देश के नेता माननीय राहुल गांधी देश के सामने इलेक्शन लेके सब कुछ रखा है. उसी तरह हम भी घुग्घूस शहर कांग्रेस कमेटी की ओर से कुछ यादियों का हमने देखा, जिस यादियों में हमको गड़बड़ नजर आई. उस गड़बड़ के हिसाब से हम लोग उनके घर तक जाके देखे, जहाँ पर घर क्रमांक 350 में 119 पाया गया है, जहाँ तक उनके घर में सिर्फ 2 वोट है. और इसी तरह इलेक्शन जीतने के लिए भाजपा सरकार इलेक्शन कमीशन का इस्तेमाल कर रहा, उसका निषेध करते हुए आज घुग्घूस शहर कांग्रेस कमेटी की तरफ से प्रेस कॉन्फ्रेंस लिया गया है.
मी सचिन कडू बांदूरकर, मी केमिकल वार्डामध्ये घर क्रमांक 350 मध्ये राहतो. माझ्या घरी मी, माझी पत्नी, दोन मुलं, म्हणजे मुलगा 1 वर्षाचा आहे, मुलगी 10 वर्षाची आहे, माझी पत्नी आणि मी, असा 4 परिवाराचा कुटुंब आहे माझा. तर मी घुग्घूसचा रहिवासी आहे आणि माझ्या घरी 2 वोटिंग 2 मुलांचे आहे, मुलांचे वोटिंग नाही आहे बस. मुलगी 10 वर्षाची आहे आणि मुलगा आता 1.5 वर्षाचा आहे. दोघांचीच वोटिंग राहणार ना.